नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज सव्वीस सत्तावीस असे दोन दिवस महाराष्ट्रामध्ये एक ट्रप तयार होते आहे उत्तर भारतातून दक्षिण भारतापर्यंत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचं वातावरण तयार होत आहे. तर आपण त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत, शिवाय पुढील अंदाजही बघणार आहोत. आपण बघतो की रात्री मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे अगदी मुंबईसह नाशिकच्या काही भागामध्ये, धुळे, नंदुरबार आणि मध्य प्रदेशपर्यंत पावसाळी वातावरणाचा काही भाग तयार झालेला आहे. त्यामुळे वातावरणात काही बदल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. उष्णतेची लाट अजून कायम आहे, मात्र आपण बघतो कोकण किनारपट्टीला उष्णतेच्या लाटेचा प्रभाव सध्या कमी आहे. त्यामुळे तेवढा उकाडा अद्याप कोकण किनारपट्टीला नाही आहे. मात्र विदर्भ, मराठवाड्यात याचा प्रभाव सर्वाधिक आहे. उद्या सत्तावीस तारखेला याचा प्रभाव म्हणजे उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला उष्णतेच्या लाटेचा प्रभाव बऱ्यापैकी कमी असणार आहे, परंतु तो पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाणवण्याची शक्यता आहे. ज्या भागात अवकाळी पावसाचा अंदाज निर्माण होईल त्या ठिकाणी उष्णतेच्या लाटेवर परिणाम होणार आहे. एकोणतीस तारखेला पुन्हा उष्णतेची लाट वाढायला सुरुवात होईल. आपण तीस, एक, दोन, तीन, चार आणि पाच तारखेला बघतो उष्णतेची लाट आहे. पाच तारखेला मात्र थोडा तिचा प्रभाव हलकासा कमी असणार आहे. आता वातावरणात थोडा बदल व्हायला लागलाय. थोडं एक डब्ल्यू डीचं वातावरण हे राजस्थान गुजरातच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे आणि त्याचा एक ट्रप केरळपासून महाराष्ट्रावरून मध्य प्रदेशवरून राजस्थान अशी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाळी परिस्थिती या भागात तयार होऊ शकते. सत्तावीस तारखेला याचा प्रभाव थोडा अधिक वाढणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सत्तावीसला काही भागात पावसाचं प्रमाण अधिक असू शकतं. हे वातावरण थोडं पूर्वेकडे सरकण्याची शक्यता अठ्ठावीसला आहे. एकोणतीसलाही हे वातावरण पूर्वेकडे सरकेल, मात्र वाऱ्यांचा वेग महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. तीस तारखेला आपण बघतो पूर्व भारतामध्ये वातावरण निर्माण होते. बंगालच्या उपसागरामध्ये वातावरणातला बदल वाढतोय. पुन्हा एक तारखेला महाराष्ट्रात थोडं वातावरण बदलण्याची शक्यता असून विदर्भात एक चक्राकार स्थिती निर्माण होईल.
दोन तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता वाढते. महाराष्ट्रात तीन तारखेलाही पावसाची शक्यता आहे आणि भारताच्या अनेक राज्यांमध्ये हा पाऊस असणार आहे. त्यामुळे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह हे वातावरण तयार होईल. हे मान्सून पूर्व पावसाचं वातावरण आहे, याला कोणी अवकाळी पाऊस देखील म्हणतात. आपण बघतो की चार तारखेला याचं प्रमाण अधिक असणार आहे. महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण वाढणार आहे. जसं जसं पावसाळी वातावरण वाढेल तसं उष्णतेचं प्रमाण कमी होईल. अगदी पाच तारखेपर्यंत मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह गारपिटीची शक्यता महाराष्ट्रामध्ये जे एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. आज वातावरण बदलतंय. एक ट्रफ ही महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पूर्व भारत आणि केरळ अशी सरकण्याची शक्यता आहे. कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये पावसाचं वातावरण वाढू शकतं आज. उद्या सत्तावीसलाही विदर्भात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता दिलेली आहे. मात्र मी असं बघतोय की ई सी एम डब्ल्यू मॉडेलपेक्षा जी एफ एस मॉडेलचा अंदाज हा थोडा जवळचा ठरतोय, कारण आपण बघतो की आपल्याला जी एफ एस मॉडेलने अधिक महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवले. पूर्व भारतामध्ये अठ्ठावीसला पावसाचं वातावरण दाखवलं जाते ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार. बंगालच्या उपसागराच्या मध्यावर मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेलने एकोणतीसला दाखवली आहे. तीसलाही केवळ पूर्व भारतात वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. विदर्भाच्या दिशेने एक तारखेला वातावरण बदलेल असं ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे. दोन तारखेलाही दक्षिण पूर्व भारतामध्ये बराच वातावरण असेल. विदर्भात किंवा महाराष्ट्रातही वातावरण बदलेल. तीन तारखेला मध्य प्रदेश, विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढू शकतं. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी विकसित होतोय आणि तो राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशपर्यंत परिणाम करण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. या मॉडेलने मात्र विशेष पाऊस पाच तारखेनंतर दाखवलेला नाही. आपण रात्री थोडं नाशिक जिल्ह्याच्या काही भागात आणि सोलापूर, लातूर, नांदेड, सांगली, पूर्व सातारा, कोल्हापूर भागात पावसास अनुकूल ढग निर्माण झालेलं बघतो. आज दिवसभराच्या अंदाजामध्ये सांगली, सोलापूर, लातूर, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज, जोरदार वादळी पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस होईल. सत्तावीसला विदर्भासह लातूर, सोलापूर, नांदेडच्या काही भागात वातावरण तयार होऊ शकतं. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये वातावरण असू शकतं सत्तावीसला. एक तारखेला नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाचा अंदाज आहे आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात स्थानिक वातावरण दोन तारखेला तयार होऊ शकतं. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हे स्थानिक वातावरण तीन तारखेला असू शकतं. यामुळे देखील आज सांगली, लातूर आणि चंद्रपूर, नांदेडच्या काही भागात, कोल्हापूर आणि साताऱ्याच्या काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. अठ्ठावीसला गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियामध्ये एकोणतीसला पावसाचा अंदाज आहे. तीस तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर पावसाळी वातावरण वाढेल किंवा ढगाळ वातावरण वाढेल. गोंदिया, गडचिरोलीमध्ये एक पावसाची शक्यता आहे. एक तारखेला जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा आणि थोडं पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात पावसाचा अंदाज निर्माण होतोय. पुन्हा आपण बघतो सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या पश्चिमी भागात पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात दोन तारखेला पावसाचा अंदाज आहे. तीन तारखेला जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या भागात काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहेच. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा याही भागात पावसाचा अंदाज आहे. पूर्व विदर्भात आणि थोडं नाशिक, जळगावमध्ये, धुळे, नंदुरबारमध्ये पावसाचा अंदाज चार तारखेला आहे. पाच तारखेला मात्र हे वातावरण कमी होण्याचा अंदाज आहे. हवामानात बदल म्हणजे दोन तारखेनंतर जवळपास पाच तारखेपर्यंत उत्तर भारतात देखील डब्ल्यू डीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.